उपमुख्यमंत्री अजित पवार नांदेड विमानतळावरून हिंगोली जिल्ह्यातील वसमतमध्ये आयोजित कार्यक्रमासाठी रस्त्यामार्गे रवाना झाले. विमानतळावरून बाहेर पडताना त्यांनी पत्रकारांना कुठल्याही प्रतिक्रिया देण्याचे टाळले. कार्यकर्त्यांचे पुष्पगुच्छ देखील त्यांनी स्वीकारले नाही. दरम्यान अजित पवार हे जनसंवाद यात्रेच्या ट्रॅव्हल्समध्ये बसल्यावर एका कार्यकर्त्यांनी जोरात आवाज दिला, "दादा, स्वागत करण्यासाठी 2 तासापासून थांबलोय या," अशी हाक कार्यकर्त्यांनी दिली. पण मी इथे कुणालाही भेटणार नाही, अजितदादांनी सांगितले होते. जिल्हाध्यक्षांना त्यांनी आवाज दिला. मी कुणालाही भेटणार नाही, आधीच समजावून सांगितले होते, असे म्हणत अजित पवार हिंगोली जिल्ह्यातील वसमतकडे कार्यक्रमासाठी रवाना झाले.
अध्यक्ष, तुम्ही यांना सांगितलं नाही ते मला मी तुम्हाला काय सांगितलं की मी तिकडनं आल्यावर सगळ्यांना भेटतो. तिथं मगाशी तुम्हाला दोघांना हे कसं काय असे म्हणतात? काही करू नका.